संजीव वैभव सतीश थांबा थांबा संजीव वैभव असं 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 येऊ दे सर, आल्यावर आता काय अडचण नाही.
नाही, येऊ दे. बाकीचे हाल तर बरोबर आहे की जेवढा हॉल मोठा आहे तेवढा चांगला ना.
येते का बघूया.
उदय नारकर साहेब, उदय नारकर साहेब, तुम्ही बोला की तुम्हीच बोला, तुम्हीच बोला. आम्ही तुम्ही सगळ्यांच्या वतीने
ठीक आहे. साहेब, आम्ही इंडिया आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा कायदा जो केलेला आहे त्या कायद्याला जनतेचा विरोध आहे. याचं कारण असं, घटनेच्या एकोणीसाव्या कलमानं जनतेला मतस्वातंत्र्य देण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये शासनाची जे काही चुकीची धोरणं असतील त्या धोरणाला विरोध करण्याचं देखील स्वातंत्र्य जनतेला आहे. परंतु त्या स्वातंत्र्यावरती विविध नावानं घाला घालण्यासाठी म्हणून महाराष्ट्र सरकारनं जनसुरक्षा विधेयक सादर केलं. ते जनसुरक्षा विधेयक मागच्या सत्रामध्ये त्यांनी सादर केलं होतं. त्यावेळेला जनतेचा झालेला जो विरोध आहे तो विरोध लक्षात घेऊन शेवटच्या दिवशी सादर केलेलं त्यांनी त्यावेळेला मागे घेतलं होतं आणि आम्ही त्यामध्ये बदल करतो असं सांगून या विधानसभेच्या सत्रामध्ये त्यांनी ते विधेयक पुन्हा सादर केलं. आणि जी समिती नेमलेली होती त्या समितीमध्ये समितीनं ज्या काही सूचना केल्या होत्या, ज्यामध्ये तेरा हजार पेक्षा जास्त सूचना जनतेकडनं आलेल्या होत्या आणि त्यापैकी साडेसात हजार सूचना हे विधेयक रद्द करा अशा प्रकारच्या जनतेने दिलेल्या होत्या. आणि हे सर्व संयुक्त समितीनं मांडल्यानंतर सरकारनं ते सूचना सगळ्या बाजूला केल्या आणि संयुक्त समितीच्या सदस्यांचा नीट विचार न करता अत्यंत कटकारस्थानानं बैठक घेऊन अनेक सदस्य उपस्थित राहणार नाहीत विरोधी पक्षाचे हे लक्षात घेऊन त्यांनी ती बैठक घेतली. बैठक घेऊन ते विधेयक त्या समितीमध्ये मंजूर करून घेतलं आणि त्यांनी अचानक विधानसभेमध्ये मांडलं. विधानसभेमध्ये त्याला विरोध झाला. विधान परिषदेमध्ये बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याला प्रचंड विरोध झाला आणि तरी देखील हे सरकार ते विधेयक घेऊन आलेलं आहे. हे विधेयक मांडत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे भाषण केलं ते भाषण आपण सर्वांनी ऐकलं पाहिजे. त्या भाषणामध्ये त्यांनी युएपीए कलमाखाली बंदी घातलेल्या माओवादी पक्षाला लागू असलेली सगळी जी कलम आहे ती कलम वाचून दाखवली आणि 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 माओवाद्यांना बंदी घातलेला ज्या गोष्टींना बंदी आहे, कायद्यानं बंदी आहे, त्याच गोष्टीचा उल्लेख करून त्यांनी नवीन कायदा केलेला. म्हणजे यांना युएपीए पेक्षा सुद्धा जास्त कडक कायदा महाराष्ट्रामध्ये त्यांना करायचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे आता वोट चोरीनं हे सरकार कसं बसलंय ते सगळ्या जगाला माहिती झालेलं आहे, आपल्याला पण कदाचित माहिती असेल. परंतु जनतेचा जो रोष आहे तो रोष दडपला पाहिजे, जनतेचा आवाज तिथपर्यंत नाही पोहोचला पाहिजे, यासाठी त्यांनी अत्यंत घातक कलम असलेली हे केलेलं आहे, त्याला आमचा विरोध आहे. बंटी साहेब आपल्याला निवेदन देतील.
जरा आपण सगळी आता एक थोडं मागे सरका.
जा.
जरा थोडे इकडे आहे, भाई, जरा मागे सरका सगळे दिसताना मग ती सगळी दिसते.
या सगळे उभं. फक्त आज
थोडं जरा थोडं सगळे सगळे जरा बा दादा
मिलन, तू इकडे म्हणजे सगळ्यांचं ये,
कुठे हा
तू इकडे सगळे.
Cross cross cross.
बरं, थोडं थोडं सगळे हो आलं.
मध्ये ये की. अरे मध्ये ये ना, सगळ्यांचा फोटो घ्यायचा असेल तर मध्ये ये.
जरा मोबाईल कसं खाली गेले. Mobile mobile.
Thank you thank you. सगळे बोलायला नको म्हणून म्हणलं, एक जण बोलले म्हणजे मेसेज आमचा जाण्यामागचा.
बंटी साहेब, इथं दोन मिनिटं प्रत्येकानं ऐकतो की याच्यावर
ते पाठवतं पडणार सरकारला.
होय ना, ते मग दोन शब्द प्रेसवर जातात ना, तरी नाही आम्ही बोललो. हो, झालं, माझं समाधान झालं.
पहिल्यांदा सर असं होतं इंग्रजांच्या काळामध्ये रोलेट ऍक्ट कॅन्सल करा असं म्हटलं गेलं,
हे चला,
चल.
तसं आता कायदे कॅन्सल करा. काँग्रेसच्या काळात असं कधी झालं नव्हतं.
हे चला
काँग्रेसच्या काळामध्ये कायदे करा म्हणून मागणी.
चला.
भेटतो.
बदलून
पहिल्यापासून इकडे मला सोडून तिकडे गेला वाटतो तू. चला सचिन,
ये ना आपण.
माझ्या पायावर बसतो. अक्षरशः माझ्या पायावर पायावर बसतोय माझ्या.
काय तिथं गर्दीमध्ये काय तुम्हाला मी दिसतो? हा, नावं घेऊन ते सगळे असतात इकडे तिकडे. तुम्ही काय तुमचं
मी आता बोललो बोललो आता मी दगडूला बोललो.
हा, काय तोडायचं होतं तुला?
नाही नाही, ते प्रत्येक वेळेला तुम्हाला मीच दिसतोय असा प्रॉब्लेम आहे.
अरे बसतो हायच तसं.
नाही, तुम्ही आत्ताच पुढे ना.
नाही, तुम्हाला काय नसलं तरी बी मीच दिसतो.
नाही नाही नाही, तुम्ही सगळ्या ढकलून पुढे असतात असतात.
हा,
मला पण ढकलून तुम्ही आज पुढे गेला असं सांगताय.
अरे ऐकत झाले जरा, लोकांचं ऐकवायचं नाही, ऐकायचं शिक जरा.
नवीन आहे काय ते? हा, बंटी पाटील हात धरला तर तुम्हाला दुसऱ्या लोकांना धरायचं, कुणी हात धरायचा नाही, तुम्हीच फक्त धरायचा. एवढंच तुम्हाला माहित आहे.
असं काय नाही, असं काय नाही.
हा, असंच कायम कायम काय कायम काय आता ढकलून तुम्ही तिथं आलो.
तुम्ही पण होता.
ते फक्त आपण
हे प्रत्येक मला इंटरेस्ट नाही आहे, मला इंटरेस्ट नाही आहे.
हो शेखर सर, हो शेखर सर, शेखर सर, हो शेखर सर, ते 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 जरा वर घ्या की.
ए ज्ञानेश्वर, जरा ते इकडे घे रे, इकडे घे, इकडे घे, जरा इकडे घे, ते ओढ इकडे, ओढ आपल्याकडे ओढ, ते ओढून घेतले तिकडे ते.
ए बाळानो, ए ए ए सलमान, ए सलमान, ए सलमान, बाहेर द्यायला लावणार नाही मी आता सांगतो.
तू तंबे वर उभा राहा, कॅमेऱ्याला. नाही, मी मोर्चात आहे, नंतर बघतो तुला फोन.
सांगतो, मधी कोण आलं तर सरळ सांगणार बाहेर मला जावा म्हणून.
मोर्चात आहे मी, नंतर बोलतो. पुढं बाहेर लागेल.
जरा सरका, जरा सरका, एकदम कडेल गेलाय तो.
सरक अजून, सरक सरक ए दीपक, तू या साईडला घे.
शिवाजी पाटील आकाशच्या बाजूला जा. पडणार पडणार नाही त्याचं बघ.
हे आता माझ्या बुमवर ठेवायला रे. हा तर काय ते काय गरज आहे का एवढं हे करायचं? अडकलं ना कुठं तरी साईडला, काय गरज आहे सांग एवढं अडकवायची? अरे मगापासून काय केलंयस तू मग? मगापासून काय केलं सांग? त्याला काय मर्दाव नाही
हे फक्त तुम्ही हे फक्त तुम्हीच करू शकता.
कधी ह्याला ह्याला एवढा जखमी आहे.
बाराचा कॅमेरामन कोण आहे?
हात आहे किती पण ह्याला एवढा हात आहे, ते हल्लं की सगळं.